अध्यक्ष महोदय आता अशी परिस्थिती आहे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिबट्या या लागलेल्या आहेत या ठिकाणी मगाशी कुत्र्यांचा विषय झाला त्याचबरोबर गवेरे या लागलेत आणि आज माणसाचं संरक्षण कसं करायचं हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे अध्यक्ष महोदय प्राण्याला एक जाणीव असते अध्यक्ष महोदय मंत्री महोदय प्राण्याला एक जाणीव असते की त्याला कुठला धोका असेल तो ते त्या ठिकाणी येत नाही अनेक अने काळापासून आज माणसाचं संरक्षण करणं महत्वाचं आहे आपल्याला कल्पना पूर्वी आम्हाला शेती संरक्षणासाठी बंदुकी आमच्या होत्या शेतकऱ्याच्याकडे प्रत्येकाकडे बंदुकी होत्या आता शेती संरक्षणासाठी ज्या बंदुके होत्या त्याचे लायसन पुनर्जीवित केलेलं नाही आहे प्रत्येक शेतामध्ये जर शेतकऱ्याकडे बंदूक असेल एखादा बारचा आवाज हवेत जरी केला तरी तिथं प्राण्याला कळते किंवा गव्हर कधी परत येत नाही शेती संरक्षणासाठी या बिबट्याच्या संरक्षणापासून शेतकऱ्यांना बंदुकीचे लायसन्स ओनर करणार का या संदर्भात आपण काय कारवाई करणार का